राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष तथा आमदार शशिकांत शिंदे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय व CIDCO कार्यालयावरती घरे वाचवा या मागणीसाठी विराट धडक मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात माथाडी कामगार, स्थानिक प्रकल्पग्रस्त तसेच झोपडपट्टीधारक मोठ्या संख्येत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी सहभागी झाले होते.
पालिकेचं CIDCOचं करायचं काय? या धम्म प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. झालंच पाहिजे, झालंच
हॅलो.
दिबा पाटील साहेब अमर रहे. दिबा पाटील साहेब अमर रहे. खाली डोकं वर पाय. खाली डोकं वर पाय.
करायचं काय? या लुटारू महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या लुटारू महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. घरांची तोडू नका. भूमी सगळ्यांची कसली काय? भूमी सगळ्यांची कसली काय? नवी मुंबई प्रकल्प एक चुकीचा. नवी मुंबई प्रकल्प एक चुकीचा. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? घरं आमच्या हक्काची.
CIDCO विजेते खारघर, त्याच्यानंतर तलोजा, इथून लोकचे सर्व
सर्व 26,000 CIDCO विजेत्यांचे घरांचे दर कमी करण्यासाठी माननीय शशिकांत
गरजेपोटी बांधलेल्या घरांना संरक्षण मिळावे, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना घरे त्यांच्या नावावरती करावीत. नवी मुंबई महानगरपालिका व CIDCO प्रशासनाकडून अलीकडेच बजावण्यात आलेल्या नोटिसांमुळे अनेक रहिवाशांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या नोटिसांमध्ये अनेक त्रुटी असून काही याबाबत योग्य पुराव्यानिशी नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. या आंदोलनाच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यात आले.
करायचं काय? या लुटारू महानगरपालिकेचं करायचं काय? या लुटारू प्रशासनाचं करायचं काय?
आपण महिलांना गाड्यांच्या मागे थांबायचे आपल्याला. महिलांना मागे चला आपण, प्लीज. पोलीस यंत्रणेला सहकार्य करायचं आहे. प्लीज रिक्वेस्ट आहे.
आपली बॉर्डर आहे, ही बॉर्डर आहे. आपण शिस्तप्रिय असा मोर्चा आणलेला आहे आणि तो आपण घेऊन चाललेलो आहोत. सर्वांना विनंती, मागे या ना.
हक्काची, घरे आमच्या हक्काची. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. या ठिकाणी सिडकोच्या घराच्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडण्यासाठी 24,000 लोक, त्यामध्ये आमचे पोलीस कर्मचारी पण असतील, त्यामध्ये आमचे माथाडी कामगार असतील, मुंबईमध्ये आणि बाकीच्या आजूबाजूच्या विभागातून आलेला आमचा मराठी आणि इतर भाषिक सुद्धा असतील, 15 वर्षाचे वास्तव्य असलेल्या लोकांना या ठिकाणी नोटिसा मारलेल्या आहेत. त्यांनी घराच्या किमती आवाजभाव केलेला आहे. विधान परिषदेमध्ये आपण आवाज मांडलेला आहे. त्या लोकांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून डॉक्टर साहेब आपलं या ठिकाणी म्हणणं मांडतील.
आमच्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी, गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी माननीय शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज इथे CIDCO व महानगरपालिकेवरती धडकलेलो आहोत. आज 26,000 CIDCO विजेत्यांच्या वतीने माननीय शशिकांत शिंदे साहेबांचं शतशः आभार, शतशः आभार, शतशः आभार.
यानंतर
हम तुम्हारे साथ हैं. शशिकांत शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरिबांची, स्थानिक भूमिपुत्रांची जी घरं आहेत त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत. लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते, म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असतील, आनंदजी आंग्रे असतील, माझ्या महिला अध्यक्ष तलुजाताई असतील, विविध सेलच्या लोकांच्या वतीने आम्ही हा मोर्चा काढतोय. मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे. आमची घरं जी आहेत, कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेटने घेतलेला आहे. तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे. दुसरा मोर्चाचा उद्देश आहे, सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही, ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
काय म्हणणे आपल्याला?
मुंबई बॉम्बस्फोट आणि मालेगावच्या बॉम्बस्फोट मधले सगळे आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्या जर चौकशीच्या, कोर्ट एका बाजूला सांगताय की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यातल्या काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरावा सुटू शकतो हा संदेश जाईल आणि एक भीतीचं वातावरण होईल, म्हणून सरकारने त्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
झाला आणि
तेच आहे. आता त्यातल्या त्रुटी करून अपील करावं, अपील करून त्या त्रुटी दूर करून सरकारने त्या पद्धतीने भक्कमपणाने बाजू मांडावी अशी आमची अपेक्षा आहे. मुंबई बॉम्बस्फोटला जशी आपण सुप्रीम कोर्टात गेलाय तसं या बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये सरकार सुप्रीम कोर्टात जात आहे का हे आम्हाला पाहायचं आहे.
एकनाथ शिंदे.